नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या उत्तम वजनवाढीसाठी, रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. त्यासोबतच उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाच्या विकासातील खूप सारे महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चविष्ट पदार्थांच्या रेसिपीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहिलेले आहेत. आज बाळाचं वजन छान वाढवण्यासाठी आहारात काय द्यावं याबद्दल माहिती पाहूया. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नवनवीन पॅरेंटसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. आपलं बाळ छान गुटगुटीत तंदुरुस्त असावं असं प्रत्येक पालकांना वाटत असतं, पण बऱ्याच वेळा ही काळजी अवाजवी असते. बाळाचं वजन योग्य त्याच्या शरीरयष्टीकडे पाहून कधीही ठरवू नका. बाळाचं वजन हे योग्य प्रमाणातच असायला हवं, जास्त लठ्ठपण असू नये. बाळाचं वयानुसार साधारण वजन किती असावं याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. बाळाचं वजन जर योग्य असेल, बाळ छान ॲक्टिव्ह असेल, आहार व्यवस्थित पौष्टिक आणि वेळेवर घेत असेल, शांत झोपत असेल, खेळत असेल तर विनाकारण बाळ जाड लठ्ठ होईल यासाठी प्रयत्न करू नका, कारण लठ्ठपणा हा लहानपणापासून मुलांमध्ये दिसणारा आजार आहे आणि पुढे हा वाढू शकतो. आज आपण बाळाचं वजन जर कमी असेल तर ते वाढवण्यासाठी आहारामध्ये काय बदल करणं गरजेचं आहे हे पाहूया. बाळ दोन वर्षाचं होईपर्यंत बाळाला आईचं दूध पुरेसं मिळणं गरजेचं आहे. आईच्या दुधामधून बाळाला भरपूर प्रमाणात पोषणतत्व मिळतात, बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढते, तसेच घेतलेल्या आहार व्यवस्थित पचन होण्यासाठीही मदत होते. बाळ सशक्त, सुदृढ, तंदुरुस्त राहण्यासाठी, उत्तम वजन वाढण्यासाठी आईचं दूध महत्त्वाचं आहे. नऊ महिन्यानंतर बाळाला नियमित आहारामध्ये गाईचं दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ देणं बाळाच्या उत्तम वजन वाढीसाठी आणि भरपूर पोषणतत्व मिळण्यासाठी फायदेशीर आहे. दूध, दही, तूप, साई, पनीर, ताक यापासून बनवलेले वेगवेगळे पौष्टिक, ताजे घरी बनवलेले पदार्थ बाळाला आहारामध्ये नियमित द्या. बाळाला दूध साई सकट द्या. हे पदार्थ बाळाचे उत्तम वजन वाढवण्यासाठी मदत करतात. दुधाच्या पदार्थांपासून बाळाला फॅट, कॅल्शियम, प्रोटीन आणि इतर जीवनसत्व भरपूर मिळतात. त्यामुळे बाळाचं वजन, रोगप्रतिकारशक्ती वाढायला मदत होते. लहान बाळाला दुधापासून बनलेल्या वेगवेगळ्या खीर, दूध पोळी, शिरा कसा बनवावा याचे व्हिडिओ चॅनलवरती पाहू शकता. सात महिन्यानंतरच्या बाळाला आहारामध्ये नियमितपणे फळं देणं फायदेशीर ठरतं. केळी, चिकू, पपई, आंबा, सफरचंद ही फळं बाळाचं वजन छान वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतात. ही फळं प्युरी किंवा मॅश करून आपण बाळाला देऊ शकता. लहान बाळाला फळांच्या वेगवेगळ्या प्युरी कशा कराव्या याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवरती पाहू शकता. रताळे, गाजर, बटाटे यासारख्या भाज्याही बाळाला व्यवस्थित शिजवून त्याचा शिरा किंवा खीर करून नियमितपणे आहारात देता येतात. बाळाच्या उत्तम वजनवाढीसाठी आणि भरपूर पोषणतत्व यातून मिळण्यासाठी ही फळं आहारात नक्की द्या. खजूर, काजू, बदाम, शेंगदाणे, अक्रोड, जर्दाळू असे ड्रायफ्रूट बाळाच्या आहारामध्ये नियमित द्या. दीड महिन्यापासूनच्या बाळाला बालगुट्टीमधून हे ड्रायफ्रूट देता येतात. तसेच बाळ सतत सात महिन्याचे झाल्यानंतर बाळाच्या आहारात ड्रायफ्रूट पावडरचाही समावेश करू शकतो. बाळाची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता छान वाढण्यासाठी तसेच वजन वाढीसाठी ड्रायफ्रूट उपयोगी ठरतात. गहू, तांदूळ, नाचणी अशी धान्य बाळाच्या पोटभरीचा आहार म्हणून आणि बाळाचं वजन वाढवण्यासाठी नियमित द्या. तसेच नऊ महिन्यानंतर बाळाला आहारामध्ये मांसाहारी सूप जसे की मासे, अंड्याचा पिवळा बलक व्यवस्थित शिजवून देता येतात. एक वर्षानंतरच्या बाळाच्या आहारात मऊ शिजलेले चिकन, मटन, मासे आणि पूर्ण अंड व्यवस्थित मॅश करून बाळाला खाता येईल असं करून देता येतं. या पदार्थांमधून बाळाला भरपूर प्रोटीन आणि फॅट मिळतं आणि त्यामुळे बाळाचं वजन योग्य प्रमाणात वाढायला मदत होते. मोड आलेली कडधान्य, डाळी प्रोटीनचा खूप चांगला स्रोत असतात. सात महिन्यानंतरच्या बाळाला मोड आलेली कडधान्य मऊ शिजवून किंवा त्याचे सूप बनवून खिचडीमध्ये शिजवून आहारामध्ये देता येतात. यातून बाळाला भरपूर प्रोटीन आणि जीवनसत्व मिळतात आणि बाळाचं वजन वाढायला, रोगप्रतिकारशक्ती वाढायलाही मदत होते. बाळ किती खात आहे त्यापेक्षा किती पौष्टिक खात आहे याकडे लक्ष द्या. लहान मुलांना आहार देताना ते पदार्थ जास्तीत जास्त पोषण तत्वांनी युक्त असावे. म्हणजे बाळाने आहार कमी प्रमाणात जरी घेतला तरी भरपूर पोषण तत्व बाळाला मिळून उत्तम वजन वाढायला मदत होते. तसेच बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढायलाही मदत होते. बाळ जर सशक्त, निरोगी असेल, सतत आजारी पडत नसेल, अशा मुलांचं वजन छान व्यवस्थित वाढतं. तूप, गूळ, ड्रायफ्रूट, दूध, साई असे पदार्थ घालून बनवलेले वेगवेगळ्या खीर, भरपूर भाज्या, डाळी, कडधान्य घालून बनवलेली खिचडी, नाचणी, तांदूळ, वेगवेगळे धान्य, कडधान्य, डाळी यापासून बनवलेले खिमटी, थालीपीठ मुलांना देऊ शकतो. या पदार्थांची पौष्टिकता अधिक वाढवण्यासाठी त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या, मसाले वापरून असे पदार्थ बनवले तर ते अधिक पौष्टिक व्हायला मदत होते. त्यासोबतच मुलांना दही, लोणी, तूप, साई असे पदार्थ खायला दिले तर आहारातील पोषणतत्वांचं प्रमाण तर वाढेलच, सोबतच जेवणाला छान चव यायलाही मदत होईल. लहान मुलांसाठी असे पौष्टिक, चविष्ट, भरपूर पोषणतत्वांनी युक्त असे पदार्थ बनवण्याचे भरपूर साऱ्या रेसिपीज आपण Sujan Sangopan या चॅनलवरती पाहू शकता. वरती दिलेल्या आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बाळाचा आहार अशी एक लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही असे भरपूर साऱ्या पदार्थांच्या रेसिपीज पाहू शकता.
बाळ सशक्त, निरोगी आणि उत्तम वजनाचं असण्यासाठी प्रतिकारशक्ती उत्तम असणं गरजेचं आहे. बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढण्यासाठी पूरक आहार, पुरेशी झोप, स्वच्छता असणंही तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे बाळ आजारी पडणार नाही आणि बाळ सशक्त निरोगी राहील. बाळ आजारी असताना बाळाचं वजन थोड्याफार प्रमाणात कमी होणं साहजिक आहे, परंतु त्यानंतर पूरक आहार, आराम याकडे विशेष लक्ष दिलं तर परत बाळाचं वजन लवकर वाढवता येतं. तसेच आजारपणामुळे झालेली शरीराची झीज भरून काढायलाही मदत होते. बाळ आजारी असताना आहार जास्त प्रमाणात घेत नसले तरी जास्तीत जास्त आईचं दूध आणि जास्तीत जास्त पौष्टिकरित्या तयार केलेला पदार्थ बाळाला आहारात द्या. म्हणजे बाळाच्या आहारामध्ये नियमितपणे खसखस, खोबरे, केशर, तीळ, शतावरी, बालगुटीमधील औषधे, तूप, ड्रायफ्रूट, काही मसाले, वेगवेगळ्या डाळी, कडधान्य, धान्य, फळं, भाज्या, मांसाहारी पदार्थ असावे. म्हणजे बाळाला सगळी पोषणतत्व यातून मिळतील आणि बाळ निरोगी, सशक्त आणि योग्य वजनाचे राहील. बाळाला आहार देताना पौष्टिक पदार्थ देणं गरजेचं असतं, परंतु त्याचा अतिरेक कधीही करू नका. बाळाला भूक आहे त्याच प्रमाणात खाऊ घाला. अतिरिक्त खाण्याच्या सवयीमुळे लठ्ठपणा वाढू शकतो आणि त्यासोबतच त्यामुळे होणारे आजारही बाळाला होऊ शकतात. त्यामुळे बाळाचं वजन योग्य प्रमाणातच वाढायला हवं. विनाकारण बाळ जास्त लठ्ठ, जाड दिसावं यासाठी प्रयत्न करू नका, कारण लठ्ठपणा, स्थूलपणा हा एक आजार आहे आणि तो सतत वाढू शकतो. बाळाला आहारामध्ये योग्य प्रमाणात प्रोटीन, कार्ब कार्बोहायड्रेट, फॅट, विटॅमिन्स आणि मिनरल्स मिळतील याकडे लक्ष द्या. तसेच बाळाला कोवळ्या उन्हामध्ये शेकवा. बाळाचे खेळणे, शारीरिक हालचालही भरपूर असावी याकडे लक्ष द्या. सगळ्या गोष्टींमुळे बाळ निश्चितच निरोगी, सशक्त आणि योग्य वजनाचे राहायला मदत होईल. आशा आहे या व्हिडिओमधील माहिती आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरली असेल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पॅरेंट्ससोबत हे चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.